दरम्यान हल्ल्यानंतर प्रवीण गायकवाड यांची पत्रकार परिषद सुरू झाली आहे, पाहूयात. तर प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये हल्ला करण्यात आलेला होता, त्यांच्यावर शाईफेक करण्यात आलेली होती. दरम्यान बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पांगराडोळे गावातील शेतात पाणी शिरलेलं आहे. नागरिकांना दरवर्षीच पाणी शिरल्याचा त्रास होतोय, शेतीचं नुकसान होतंय. तर पाणी गावाबाहेर काढण्याची ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर पांगराडोळे, टिटवी, नांद्रासह परिसरात पाऊस झाला आणि यावेळी पांगराडोळे परिसरात मुसळधार पावसानं शेतातील वाहणारं पाणी थेट पांगराडोळे गावात शिरलं. दरम्यान काही घरात पाणी शिरल्यानं घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. तर पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. कोल्हापुरातील 32 बंधारे पाण्याखाली गेलेत. राधानगरी धरण 87% भरलंय. वारणा धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. सोमवारी मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली होती. जिल्ह्यातील सर्वच धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाली. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी गेल्या 24 तासात 6 फुटानं वाढली आहे. गगनबावड्यात अतिवृष्टीमुळे कुंभी नदी, सरस्वती नदी, रुपणी नदीला पूर आलाय आणि या पुरामुळे काही गावांचा संपर्कही तुटलाय. तर काही दिवसांच्या विश्रांतीनंतर भंडाऱ्यात पुन्हा पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती तयार झाली आहे. पावसानं हजेरी लावल्यानं शेतकरी वर्ग मात्र सुखावलाय. राज्यात पुन्हा एकदा पावसाच्या सरी कोसळतायत. भंडाऱ्यात देखील पावसानं पुनरागमन केलंय. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर भंडाऱ्यात दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे शेती पिकांना जीवनदान मिळणार आहे. मात्र अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. दरम्यान इकडे लांजा तालुक्यातील खोरनिनको धबधब्याचं रौद्ररूप पाहायला मिळत आहे. धरणाच्या मानवनिर्मित सांडव्यावरून पाण्याचा मोठा प्रवाह सुरू आहे. धरण क्षेत्रात 120 मिलीमीटरहून अधिक पाऊस कोसळला. सततच्या पावसामुळे धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा मोठा लोट वाहतोय आणि यावर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच खोरनिनको धरण भरलं होतं. खोरनिनकोची ही विहंगम दृश्य समोर आलेली आहे. धबधब्याचं रौद्ररूप सध्या पाहायला मिळत आहे.
तर इकडे पाटण तालुक्यात देखील पावसाचा जोर वाढलाय. कोयना नदी पात्राची पाणी पातळी वाढलेली आहे. जुना संगमनगर धक्का पूल पाण्याखाली गेला आहे आणि नदीला पाणी वाहू लागल्यानं जुना संगमनगर धक्का पूल पाण्याखाली गेल्याची ही दृश्य आहेत. तर या पुलाला पाणी लागलेलं आहे. पाटण तालुक्यात पावसाचा जोर वाढल्यानं नदीपात्रात देखील पाण्याचा प्रवाह वाढल्याचं पाहायला मिळत आहे. पाटण तालुक्यातील ही दृश्य आपण पाहतोय. तर पाटण तालुक्यातील हा पूल देखील पाण्याखाली गेलेला आहे. दमदार पाऊस पाटण तालुक्यात कोसळतोय आणि त्यामुळे नदीपात्रांना रौद्ररूप पाहायला मिळत आहे.
तुम्हाला वचन देतो माननीय फडणवीसजी, मी व्यासपीठाचे सारे नेते सर्वांना ओळखता, सर्वांना त्रास देत नाही. गणेश भेगडेच्या नेतृत्वात काटेजी आपण चांगलं काम करा. मला देवेंद्रजी गरज वाटेल तेव्हा देवेंद्रजी, माझी गरज वाटेल तेव्हा माझी, हर्षवर्धन पाटील साहेबांची गरज वाटेल हर्षवर्धन पाटीलजी, राहुल अहेर, आम्ही सारे टीम, हर्षवर्धन माननीय आपले सचिन तेंडुलकर बसले तिकडे पडळकर, काही काळजी करू नका. तुमच्याच भाषेतले तुमच्या त्याच्यातले पडळकर आहेत, काही काळजी करायची नाही. मी तुम्हाला वचन देतो Shivsena च्या कार्यकर्त्यांना, तुम्ही ज्या अपेक्षेने, ज्या आशेने, जी लढाई लढण्याकरता, जी लढाई जिंकण्याकरता, अन्याय दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टी झाली आहे, मी तुम्हाला वचन देतो तुमच्या अन्यायाला मी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आपण घरोघरी जा, 18 ते 25 वयोगटाचे पुन्हा युवा वॉरियर तयार करा. शिवधर्म.
हा जो मुद्दा आहे हे मी का अधोरेखित करतो ते नीट समजून घ्या. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आहेत हे ते म्हणतायत. ते गृहमंत्री आहेत, ते आजचे मुख्यमंत्री आहेत आणि कायदा सुव्यवस्थेची त्यांच्यावर जबाबदारी आहे, न्याय विधी खातं त्यांच्याकडे. आता हा दुसरा व्हिडिओ जो समाज माध्यमामध्ये कालच या व्हिडिओमध्ये स्वतः बावनकुळे काय म्हणतात ते महत्वाचं. ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेकरांना गुन्हेगार ठरवलं होतं, मुद्दा नंबर 1. तर त्यांना ते म्हणतात की मला तुमचा गर्व आहे.
आणि तुम्ही आता काम करा, तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल, तुम्ही घाबरू नका, तुमच्या मागे देवेंद्र भाऊ आणि बावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी. आता
हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडं त्यांचं FIR आहे. एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं, याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे, जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, राज्यघटनेचे समता, बंधुता, न्याय, तत्व, मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत. राजकीयदृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये बामसेफ असेल, बहुजन समाजाच्या अनेक संघटना, त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड. तर गेल्या महिन्यामध्ये अशी मीटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे. मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली FIR आहे. आता खरं तर त्यांना आर्म ॲक्टप्रमाणे जामीन मिळूच शकत नाही, मग जामीन दिला कोणी? आणि ज्या अर्थी स्वतः दीपक काटे हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना गॉडफादर म्हणतात, गॉडफादर म्हणतात, त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे, गॉडफादर म्हणतात. आता गॉडफादर आहेत आणि गॉडफादर म्हणतात की तुम्ही काही करा, तुमच्या मागं देवेंद्र फडणवीस आहेत आणि मी स्वतः आहे. आणि मला जीवे मारण्याची जी काय, मी तुम्हाला सांगतो, मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, RSSच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, कारण आमची आणि त्यांची वैचारिक लढाई आहे. तशी पार्श्वभूमी जर कुणाची असेल वैचारिक लढाईची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. आता मला सांगा, एक षडयंत्राचा भाग मागच्या काही महिन्यापासून ते अशी मागणी करतायत सातत्याने की संभाजी ब्रिगेड हा एकेरी उल्लेख असल्यामुळं संभाजी महाराजांचा अपमान होतो. त्यांनी माझ्याशी फोनवर संपर्क साधला तर मी त्यांना कायदेशीर मर्यादा अशा आहेत की ही संघटना आपल्या धर्मदाय आयुक्त हे जज असतात, लक्षात ठेवा, ही काही साधी व्यक्ती नसते. तिथं आपल्याला प्रक्रिया करावी लागते, त्याला जनरल बॉडी घ्यायला लागते, सगळ्यांचा ठराव घ्यावा लागतो आणि मग ती नियमितपणे आपण अर्ज, कारण ते लगेचच होतं असं नाही. पण जसं आम्ही ही प्रक्रिया सुरू केली तसं असं लक्षात आलं की 10 वर्षापूर्वी मुंबईमध्ये छत्रपती संभाजी ब्रिगेड ही सचिन कांबळे एक सहकारी आमचे पूर्वीचे, त्यांनी रजिस्टर केली आणि त्यांचं काम चालू आहे. त्याचे ऑडिट रिपोर्ट असतात, वार्षिक अहवाल असतात आणि त्यांची संघटना आणि आमची संघटना याच्यामध्ये छत्रपती शब्दाचा अंतर आहे. पण आता तो छत्रपती शब्द परत आम्हाला मिळवायचा असेल तर एक तर सचिन कांबळेंनी संमती दिली पाहिजे, आणि त्यांची संघटना थांबवायला लागेल किंवा त्यांना आम्हाला सहकार्य करून घ्यावं लागेल. तर आता हे वेगवेगळ्या विचार असतात, परंतु याच्या मर्यादा मी त्यांना सांगितल्या. उदाहरणासाठी मी त्यांना सांगितलं की डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही एक सिरियल निर्माण केली होती, स्वराज्य रक्षक संभाजी. त्यावेळेसही एकेरी उल्लेख, छत्रपती नाव असलं पाहिजे असे अनेक लोकांनी मागण्या केल्या होत्या, धमक्या पण दिल्या होत्या. तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की सेन्सर बोर्डाकडं 20 सिरियल आणि चित्रपट रजिस्टर्ड आहेत. आता सध्या इतिहास काळातले अनेक चित्रपट आहेत, तुम्ही बघितलं छावा चित्रपट आला होता. तर अशा रजिस्टर केलेल्या असल्यामुळं त्या लेखक, डायरेक्टर आणि प्रोड्युसरच्या परवानगीशिवाय आम्हाला ते नाव वापरता येत नाही. आम्ही त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली, तो विषय संपला. मधल्या काळामध्ये कोल्हापूरचं एक उदाहरण घेता येईल, शिवाजी विद्यापीठ. तर शिवाजी विद्यापीठ जे आहे याच्यासाठी समिती नेमली होती, त्यातले डॉक्टर जयसिंगराव पवारांनी भूमिका घेतली की त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ नाव का कायम झालं, इतिहासातला दाखला देऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव हे मागं विषय पडला, हे मी त्यांच्याशी व्यवस्थित बोललो, त्यांनी ते मान्यही केलं. आणि मी तिथं ज्यावेळेस त्यांनी काळं फासलं, त्यांनी सांगितलं, त्यावेळेस मी हात जोडून त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे, त्यांचा खरा इतिहास आम्ही पुढे आणलेला आहे, अनेक पुस्तकं लिहिलेत, त्यांच्यावर जे बदफैली, दारू पिणारे, बायकांवर असे जे पण आरोप होते आम्ही पुराव्यानिशी इतिहासातल्या संदर्भाने खोडून टाकले. संभाजी महाराज हे संस्कृतचे पंडित होते, बुधभूषण हे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं, ते आम्ही प्रकाशित केलेलं आहे. पण त्यांच्याशी संवाद व्यवस्थित झालेला होता आणि तो संवाद चालू होता, परंतु एक कार्यक्रम त्याला देण्यात आला होता, कारण राजकीयदृष्ट्या आमची जी विचारधारा पुरोगामी आहे ही त्यांना घातक वाटती बहुमत मिळण्यासाठी. सातत्याने 2014 पासून भारतीय जनता पार्टी ही बहुमतासाठी प्रयत्न करते. दोन पक्ष फोडलेले आहेत त्यांनी, टक्केवारी कमी पडत असल्यामुळं एकनाथ शिंदे अजित पवारांना घेऊन त्यांनी आता सत्ता स्थापन करून एक अनैसर्गिक सत्ता याच्यासाठी म्हणतो, पुरोगामी आणि प्रतिगामी हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात. आता प्रश्न पुरोगामी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना आहे की पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, आता अजितदादा आणि राष्ट्रवादी Congress पक्ष काय भूमिका घेणार हा आम्ही प्रश्न त्यांच्यावर सोडतो, त्यांच्यावर आमचं काही चाललेलं नाहीये. मला हा विषय राजकीय करायचा नाहीये. दाभोळकरांची हत्या झाली, त्यांचा मास्टर माइंड आणि त्यांच्यावर जे काय हल्ले झाले ते पण गुन्हेगारच होते, ही पुण्यातली घटना आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरला कॉम्रेड पानसरे असतील, कर्नाटकमध्ये गौरी लंकेश असेल किंवा कलबुर्गी असतील, हे लेखक विचारवंत होते. गेल्याच काही दिवसापूर्वी फॉस्कोचा कायदा पारित झाला अर्बन नॅक्सलाइटसाठी. अशा संघटना, असे नेते, अशा प्रकारचे कृत्य करणारे काही लोक म्हणतात की डाव्या चळवळीसाठी तो कायदा आहे. हा कायदा गरजेचा होता का? इंडियन पिनल कोडच्या प्रमाणे अत्यंत सक्षम कायदे असताना हे असे कायदे केले जातात. जर खरंच सरकारला वाटतं की बाबा जनतेचं आणि कार्यकर्त्यांचं आणि विचाराचं संरक्षण झालं पाहिजे. मुख्यमंत्री तर सभागृहात खोटेच बोलले, त्यांनी सांगितलं गायकवाडांनी सहकार्य केलं नाही. मी कुठलं सहकार्य केलं नाही, माझे कार्यकर्ते बरोबर आहेत. तिथं केस नोंदवली जात नव्हती, केस नोंदवून घेतले, ते म्हणतात फक्त शाई टाकली, ठीक आहे आम्ही उद्या त्याला सोडून देऊ. म्हणजे हा सरकार पुरस्कृत हल्ला होता. याच्यासाठी मी पहिल्यांदा सांगतो की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, कायदा आणि न्याय हे त्यांच्याकडेच खातं आहे. आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्याच माध्यमातून आलेले, हे बावनकुळे हे कशा प्रकारे ताकद, पाठिंबा, विश्वास देतात, दीपक काटे त्यांना गॉडफादर म्हणतात, हे नातं तुमच्याच माध्यमातून मी अधोरेखित करतो. माझी आज अशी मागणी आहे की सरकारला जर नैतिकता शाबूत असेल तर या घटनेचा मास्टर माइंड हे बावनकुळे आहेत, ते आता महसूल मंत्री आहेत, ते 2 नंबरचे मंत्री आहेत, ते खोटं बोलतायत सभागृहात आणि प्रचार प्रसार माध्यमापुढं. मी त्यांच्याच भाषणाचे 2 उदाहरणं दिले, एक नाही, आणि त्यांची ऑडिओ क्लिप अवेलेबल आहे त्यांच्या सहभागाची. आणि पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने बामसेफ संघटना संपवणे, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, वंचित आणि ज्या ज्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत त्यांना संपवण्याची योजना बनवलेली. आपण पार्टी विथ डिफरन्स म्हणतो, मग पार्टी विथ डिफरन्स बघितलं आणि महाराष्ट्राचं राजकीय जे काही आत्ता वातावरण आहे, जी भीती आहे, राज्यकर्ते आता पक्षांतर करतायत सातत्याने, ते बघतायत, पण सामाजिक कार्यकर्त्यांचा बंदोबस्त करायला लागतो, कारण हे कट्टर असतात विचारांची, यांना आमदारक्या खासदारक्याची भुरळ पडत नाही. मग यांना काय करायचं तर त्यांना संपवायला लागतं. म्हणून मी एवढंच शेवटचं सांगणार आहे की महात्मा फुलेंच्यावर मारेकरी घातले, शाहू महाराजांवर घातले, बाबासाहेब आंबेडकरांवर घातले, हा यांचा वारसा आहे मारेकरी घालण्याचा, ते गांधी हत्यापर्यंत. आत्ता सध्या गोपाळ गोडसेंचा सगळ्यात जास्त पुरस्कार केला जातो, त्यांची नाटकं दाखवली जातात, सावरकरांचा ते विषय मांडतात, सावरकरांचं अर्ध आयुष्य स्वातंत्र्याचं आणि त्याच्यानंतर त्याच्याबद्दल वाद आहे, मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, परंतु जी मानसिकता आहे, जी विकृती आहे, आणि इथं एक लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये अनेक विचार, पक्ष, संघटना एकत्र काम करतात, याला लोकशाही म्हणतात. एक पक्ष, एक संघटना, एक विचार, 100% भाजप याचा आडसर आम्ही आहे. म्हणून त्यांच्या विचाराच्या आड येत असताना मला एवढंच सांगायचं आहे, हा माझ्यावर प्रवीण गायकवाड म्हणून व्यक्तिगत हल्ला नाहीये, संभाजी ब्रिगेड म्हणून हल्ला नाहीये, हा हल्ला एका विचारावर आहे असं माझं स्वतःचा अनुभव आणि मत आहे. आणि खुनी हल्ला होता, मला मारण्याचा प्रयत्न झाला होता हे निश्चित आहे, परंतु गुन्हेगारांना शिक्षा करतील, मोका लावतील असं मला वाटत नाही, कारण सरकार पुरस्कृतच असल्यामुळं आज उद्या तो गुन्हेगार परत बाहेर सुटणार आहे, तो बेलवर आहे, बेलवर असल्यामुळं धोका अधिक आहे, तो परत बाहेर पडला तर आज मी नाही, तर उद्या कदाचित खेडेकर साहेब असतील, कारण त्यांच्या टार्गेटवर आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, त्याच्यानंतर वामन मेश्राम साहेब आहे, तपास अधिकारी ढाकणे हा बावनकुळे यांचा नातेवाईक आहे अशी माहिती आता आलेली आहे, तपास अधिकारी जो आहे. तर हे सगळं प्री प्लॅन्ड आहे. म्हणजे जो दीपक काटे यांना जे आता जामीन मिळालेली, तो आयोग जो आहे ज्याच्याबद्दल मी बोलतोय, तो योजनाबद्ध पद्धतीने गुन्हेगारांना जेलमधनं बेलवर सोडायचं आणि सामाजिक कार्यकर्त्याची हत्या करायची, याच्यावर आता सगळ्या समाजाने, सगळ्या लोकांनी विचार करायचे. आज माझ्यावर बेतलं, उद्या सामाजिक चळवळीच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर बेतल, जो राज्यघटनेची भाषा करल, जो फुलेशाहू आंबेडकरांची भाषा करल. जय जिजाऊ, जय शिवराय.
बावनकुळे यांना काय वाटलं की तुम्हाला टार्गेट करावं? कारण तुम्ही आता म्हणले बावनकुळे याच्या मागचा मास्टर माइंड होता.
नाही, आता एक लक्षात घ्या, त्यांना मी का टार्गेट करावा असं मी म्हणत नाहीये, तर संघ परिवारामध्ये ज्या संघटनेचा बंदोबस्त करावा असं सांगितलं गेलं त्याच्यामध्ये बामसेफ आहे, संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ आहे, वंचित बहुजन आघाडी आणि सगळ्या, मी काही सगळ्यांची नावं घेत नाही, पण जे लोक पुरोगामी विचाराच्या, फुलेशाहू आंबेडकरांचा विचाराचा पुरस्कार करतात त्यांचा बंदोबस्त करावा. माझ्यावर पहिल्यांदा हल्ला झाला आणि मग आमच्या लोकांनी जे काही शोध घेतला, बावनकुळेंचं आणि दीपक काटेंचं नातं अधोरेखित केलं. बावनकुळेंची भाषणं तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहिलेली आहेत. बावनकुळे ज्या पद्धतीने सांगतात तू घाबरू नको, मला तुझा गर्व आहे, आणि ते सांगतात की मागच्या सरकारने त्याच्यावर अन्याय केला. आता तुम्ही सांगा, भावाच्या खुनामध्ये त्याला अटक झाली, जेल झाली, याच्यात मागच्या सरकारचं काय कारण आहे? आणि 14 ते 19 कुणाचं सरकार होतं? बावनकुळेंना थोडासा विसर पडलेला दिसतो. मी जे सांगतोय ते गुन्हेगार आणि बावनकुळे यांचं नातं, त्यांना बेलवर सोडणं हे बेकायदेशीर आहे, पण त्यांना बेलवर सोडलं आणि बेलवर सोडल्यानंतर 15 दिवसापूर्वीच ते म्हणतायत की माझी आणि त्याची भेट झाली होती. बावनकुळे स्वतः सांगतात, बावनकुळे सांगतात की ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, पण भाजपचा हा कार्यक्रम नाही. आता मला सांगा, बेलवर सोडणं, तुम्ही मला सांगा, हिंदी पिक्चर तुम्ही बघितलेले आहेत, आपल्याला इथल्या स्टोऱ्या सगळ्यांना माहिती आहेत. आता बेलवर सोडणं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला करणं याचं काय नातं आहे का नाही हे तुम्ही ठरवा. आता तुम्ही अनेक शोधपत्रिका करतात, अनेक आपले पत्रकार शोधपत्रिका करतात, तुम्हीच आमचे सहकारी आहेत.
गायकवाड साहेब, मुद्दा असा आहे, तुम्ही जन्मेजय भोसलेंचं नाव घेतलं, त्यांनीच तुम्हाला बोलवलं होतं. त्यांचं कुठं कारण सोलापूरमध्ये भरपूर राडे झाले यांच्यावरून, त्यांचं असं वाटतं का मूक संमती होती, प्लॅनमध्ये सहभाग होता, असं काही तुमचा थेट आरोप आहे का?
हे बघा,
अमोलराजे कानात बोलताना त्यामध्ये दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये.
हा, अमोलराजे कानात बोलल्याचा व्हिडिओ व्हायरल झाले.
नाही, मी काय सांगतो, 2-3 गोष्टी. मी संभाजी भोसले स्वतः इथं आलेले, ते तिथंच होते काल सुद्धा. पहिली गोष्ट काय आहे, पोलिसांना हे लोक तिथं आल्याची माहिती आहे, आयोजकांना हे अशा प्रकारचं कृत्य करणारे हे माहिती आहे, परंतु मला गाफील ठेवलं गेलं आयोजकांच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने. आयोजकांना माहिती होतं तर त्यांनी तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला पाहिजे होता आणि तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला गेला नाही. आणि आम्ही दोघं प्रमुख पाहुणे होते ते डॉक्टर शेटे आणि मी, ते शिवव्याख्याते आणि मी आणि जन्मेजय राजे भोसले सभागृहात एकत्रच प्रवेश करत होतो. माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर वंगण तेल जे आहे विषारी ते टाकलं गेलं, माझ्यावर हाणमार झाली, तिथं पळापळी झाली, असं असतानाही ते सभागृहात गेले, कार्यक्रम सत्काराचा त्यांनी करून घेतला, कुठलाही निषेध नोंदवला नाही, कुठलीही पोलीस कंप्लेंट नोंदवली नाही. परंतु एक आहे की हा विषय जन्मेजय भोसले आणि त्यांच्या कुटुंबाकडे वळवण्यापेक्षा आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड असलेल्या बावनकुळे.
तर आज माझ्यावर हल्ला, उद्या चळवळीतील इतरांवरही हल्ला होऊ शकतो. हल्ला सरकार पुरस्कृत असल्यानं मकोका लावणार नाही असे आरोप गायकवाडांनी केले.